हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण हे त्रिकोण आहे एक, त्याची दोन कोणाची मापं दिली आणि एका कोणाचं माप विचारलं, तर ते आपण काढूया. चला, मापकोन ए बी सी बरोबर पंच्याऐंशी अंश. ए बी सी याचं माप आहे पंच्याऐंशी अंश. मापकोन बी सी ए बरोबर साठ अंश. बी सी ए बरोबर किती आहे? साठ अंश. आणि मापकोन बी ए सी बरोबर किती, म्हणजे बी ए सी बरोबर किती हे विचारलेलं आहे. तर आपण काय करायचं याच्यात, तर आधी हे लक्षात घ्यायचं. तर त्रिकोणाच्या तिन्ही कोरा कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्यामुळे हे एकशे ऐंशी व बरोबर हे दोन कोन ह्या दोन कोनांची बेरीज करूया. मापकोन नाही एकशे ऐंशी एकशे ऐंशी बरोबर हे तिन्ही कोन ए बी सी, मापकोन ए बी सी अधिक मापकोन, आता हा घेऊया ए बी सी हा झाला, आता हा घेऊया बी सी ए, मापकोन मापकोन बी सी ए अधिक मापकोन हा राहिला B A C, B A C. आता आपण किंमत घालायची, एकशे ऐंशी आहेत तसे ठेवायचे, बरोबर मापकोन ए बी सी मधलं बघायचं, बी पंच्याऐंशी अधिक मापकोन बी सी ए म्हणजे सी मधलं सी साठ अंश, साठ अधिक मापकोन B A C, B A सीची किंमत दिली नाही, आपण एक्स मानला, मग एक्स तर बरोबर पाच पाचाचे पाच, सहा आणि आठ, सहा ते चौदा, एकशे किती, सहा सहा बारा तेरा एकशे पंचेचाळीस, सॉरी चार, अधिक हा एक्स. मग आता एकशे ऐंशी वजा एकशे पंचेचाळीस बरोबर हा एक्स तिकडेच राहिला. मग दहातून पाच गेले पाच आणि हे सात, सातातून चार गेले तीन, एकातून एक गेला शून्य, पस्तीस. मग एक्सची किंमत किती आली? पस्तीस अंश. तर ह्याची आता ह्या एक्सची किंमत पस्तीस अंश आली. मग आता आपण काय करूया, हे बरोबर आहे की ते टाळा करून बघूया. हे पंच्याऐंशी इथे घेऊया, एकशे ऐंशी यायला पाहिजेत, साठ, आणि हे आपले आले ते पस्तीस. पाच पाच दहा दहा शून्य, आजचा आला एक, इथे लिहूया. आठ आणि सहा चौदा, चौदा आणि आठ, चौदा आणि आठ सहा वीस दोन, चौदा आणि आठ किती, सॉरी हां, आठ आणि सहा, सहा सहा बारा तेरा चौदा, चौदा आणि आठ, सॉरी इथे चुकलं आहे, पस्तीस येत आहे, तेच म्हटलं इथे पस्तीस आहे हां, आपलं उत्तर पस्तीस आलं आहे, पस्तीस. पाच आणि पाच दहा शून्य, आजचा आला एक, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि तीन पंधरा सोळा सतरा आणि हा एक मिळून अठरा. म्हणजे ही आपली गणिताची पद्धत बरोबर आहे. आलं लक्षात? अशी गणिताची पद्धत यायला पाहिजे, मग कुठचंही गणित असू दे. आता दुसरं गणित घेऊया. हे बघा, मापकोन पी ए क्यू कुठे आहे? पी ए क्यू म्हणजे हा कोन किती अंश आहे? सत्तर अंश हा आपल्याला दिलेला आहे. मापकोन ए बी सी पन्नास अंश, बी कुठे आहे? हा ए बी सी पन्नास अंश. मापकोन B C A, B C A हे आपल्याला विचारलेलं आहे, तिथे आपण एक्स लिहिला. आता मापकोन B A C, B A आणि सी, हा इकडचा वेगळा, पी ए क्यू हा वेगळा आणि हा आता हा असा, हा आपल्याला विचारलेला आहे ए. तर आपण याची व्हॅल्यू काढायची आहे. मग आता दोघांची दिली असती तर आप इथे दोघांची दिली म्हणून एक्सची काढली. मग आता हे कसं करायचं?
तर हे बघा, लक्षात घ्या, तिन्ही कोणांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे तर निश्चित आहे. तसंच इकडचं हे दिलं आहे माप, मग ह्याच्या ऑपोजिट साईड म्हणजे विरुद्ध जेवढी इकडची किंमत असते तेवढीच ही इकडची किंमत असते. विरुद्ध कोणाची को किंमत जेवढी ह्या कोणाची किंमत तेवढीच ह्या किंमत, मग ती कितीही असू दे, सत्तर अंश असू दे, नव्वद पन पन्नास असू दे, म्हणजे किती एकशे वीस किती जरी असली तरी तेवढीच ह्या कोणाची माप असणार विरुद्ध कोणाची. तशी इकडे जेवढी असेल तिकडे तेवढीच इकडे ह्या साईडला असणार. तर विरुद्ध कोणांचं माप हे समान असतं. मग ते आपण लिहायचं. मापकोन हा एमध्ये आहे, बी ए आणि सी ह्याचं आपल्याला भेटलं. हे सत्तर आहे, मग याचं पण सत्तर. B A C, B A C. मग इथे पण लिहूया, इथे लिहूया. चला, मापकोन B A C, B A C बरोबर सत्तर अंश. ह्याचं काय हे लिहायचं, हा, ह्याचं कारण लिहायचं. विरुद्ध कोन, विरुद्ध कोन, कोणीही चुकीचं देणार नाही. विरुद्ध कोन. आता आता आपल्याला काढायचं आहे सी, कोन सी काढायचा आहे. मग असंच एकशे ऐंशी बरोबर, आता एका ह्याच्यात घेऊया आपण, हा एकच नाव ए बी सी, मग बी लिहूया. मापकोन असं लिहिलं तरी चालतं कोणाचं, बी अधिक मापकोन हे आपल्याला भेटलं ते लिहूया पहिलं. ए किती आहे सत्तर अंश अधिक मापकोन सी लिहूया आता. आता बरोबर बी कोन किती पन्नास लिहिला, पन्नास अधिक ए कोन किती आहे सत्तर, मग सत्तर लिहिले. अधिक सी कोन हा आपल्याला विचारलेला आहे, एक्स नाव दिलं आहे, एक्स बरोबर शून्य सात पाच बारा, एकशे वीस आले, अधिक एक्स अधिक एक्स. हे आपण असंच इकडे आणि हे इकडचं फिरवलं तरी चालतं. हे जशास तसं एकशे वीस अधिक एक्स बरोबर हे एकशे ऐंशी इकडे घेतले तरी चालतं. मग आता एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे वीस, एकशे वीस म्हणून एक्स बरोबर शून्यातून शून्य गेले शून्य, आठातून दोन गेले सहा, शून्य एकातून एक गेला शून्य, मग साठ अंश. मग ह्याची किंमत आली साठ अंश. मग मापकोन एक्स म्हणजे सी, ही व्हॅल्यू एक्स ही व्हॅल्यू सी आहे कोणाचे नाव, म्हणून मापकोन हे सी म्हणजे बी ए सी आपल्याला विचारलं, बी बी सी ए विचारलं, बी सी ए. मग इथे लिहूया मापकोन बी सी ए बरोबर साठ अंश हे आपण काढलेलं आहे. तर आपण आता ह्याचं पण टाळा करून बघूया. ह्याचं आपले साठ भेटले, ह्याचे पन्नास आणि ह्याचे सत्तर, सत्तर पन्नास आणि आपण काढले ते साठ. याचे सत्तर आहे ना लक्षात, हे विरुद्ध कोन म्हणून आपण इथे लिहिलेलं आहे. चुकीचं कोणीही देऊ शकत नाही. शून्याचं शून्य, सात पाच बारा, बारा आणि सहा अठरा, आलं ना बरोबर? चला मग अशा प्रकारे आपण गणित सोडवायची आहेत, घरी प्रॅक्टिस करा, आपल्याच मनाने घ्यायची, ही कुठे शोधून नाही भेटणार, ही मनाने केली मी, आपल्या मनाने घेतली मी आणि तुम्हाला शिकवलं आहे. कुठच्याही सरांकडे घेऊन जावा, चुकीचं आहे की बरोबर आहे ते चेक करा. कुठेही गुगलवर किंवा कुठे हे गणित नाही भेटत, अशा प्रकारची दुसरी भेटतील. तर अशी आपल्याला पण तयार करायला यायला पाहिजेत, दिलेली सोडवायला यायला पाहिजेत. आणि एक गोष्ट, हे मी अंदाजाने लिहिलेले आहे, हा त्रिकोण काढलेले आहेत. ज्यावेळी तुम्हाला त्रिकोण काढायला सांगणार, मापं दिलेली असतील आणि त्या मापाचा कोन काढायला सांगतील, कोन असू दे त्रिकोण असू दे, तर त्या कंपासाचा कोन मापकाचा वापर करावा लागणार. असंच अंदाजाने काढू नयेत. हे गणित फक्त सोडवण्यासाठी मी अंदाजाने काढलेलं आहे. तर चला, आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला अशा प्रकारची गणितं हवी असतील तर. बाय.